आले दोघं पण आले.
हा, तू
वाघ्या येणार आहे ना तो, तर म्हटलं जात. मेथीचे लाडू खातोस तू?
तूच खा ते चार.
सकाळचा चहा उठला की पहिला चहा आणि मग बाकीच्या कामाला सुरुवात होते. अजून दिवस काही उजडला नाही आहे का. चला, पक्ष्यांचे खूप सुंदर सुंदर आवाज येतात सकाळी सकाळी. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. आज सकाळी सकाळी सुरुवात केलेली आहे व्हिडिओची. इतके सुंदर पक्षी आता बघितले आहेत आम्ही बसून बसून, आणि पक्ष्यांचे आवाज सकाळच्या वेळेस ना असे स्पष्ट ऐकायला येतात. दिवसभर असतात पक्षी, पण हा जो टायमिंग आहे ह्या वेळेमध्ये पक्ष्यांचे आवाज आपल्याला क्लिअर ऐकायला येतात. शांत असतं ना सगळं वातावरण, त्याच्यामुळे. तर चला, आपलं आता डेली रुटीन चालू झालेलं आहे. सगळ्यात आता काम कुठलं तर घरातलं सगळं आवरायचं आहे, म्हणजे अंथरूण वगैरे काढायचं अजून बाकी आहे. चहा प्यायल्यानंतर सुरुवात होते अंथरूण वगैरे काढायची. तर चला जाऊया, करूया. आणि नंतर आपल्या बागेतलं काम म्हणजे ते तर नेहमीचंच आहे, ते नाही केलं तर चालणार नाही असं आहे. पण आज आहे ना केलं ना बागेतलं काम, पुढील मला वाटतं एक आज आणि उद्या दोन दिवस केलं का पुढील चार पाच दिवस आपल्याला आराम मिळणार आहे. इतकं सगळं साफ केलेलं आहे दोन दिवसामध्ये. आणि कुणालच्या बाबांची तब्येत सांगते, फरक पडला आहे त्यांना औषधांचा, आता ठीक आहे. थोडंफार म्हणजे दुखतं आहे अजून. तुम्हा सर्वांच्या बऱ्याच जणांच्या कमेंट्स होत्या ताईंच्या की ताई त्यांना मेथीचे लाडू वगैरे करून द्या, तर ही गोष्ट शक्य नाही आहे. म्हणजे जरी मी लाडू बनवून दिले तर ते खाणार नाही, कारण त्यांना ते आवडत नाहीत. वाघ्या शेरू दोघंजणं गेले सकाळच बाहेर खेळायला, साडेपाच वाजता गेलेले, अजून काही आले नाहीत. येतील थोड्या वेळाने. ते यायच्या आधी पहिला अंथरूण वगैरे काढायचं आहे, नाहीतर ते आले ना का पूर्ण ते अंथरुणामध्ये त्यांचा दंगा चालू होतो मग. आणि आता असं चिखलाचं वगैरे असतं ना, त्याच्यामुळे मग आम्ही ना दरवाजा वगैरे बंद करूनच ठेवतो ते यायच्या आधी. आला आला एक आला, शेरू आलाय. शेरू तर इकडे
येणार नाही घरी लगेच.
थांबला तिथे का? आले दोघं पण आले.
जातील वर, वर जातील ते, वर जातील.
वाघ्या बघे वर ते बघ ते बघ,
तुला माहित आहे वर जातील, दोघं आहेत म्हणजे वर जाणार.
जाम मस्ती करून झालेत खरोखर. मन भरेपर्यंत. काल पाऊस होता ना म्हणून ते काल लवकर आलेले आणि ते घरामध्ये त्यांची मस्ती चालू होती. तर तुम्हाला की नाही शेरूची करामत दाखवते. इतका आगाव आणि मस्तीखोर आहे ना. ही बघा, ही गादी त्याने काल फाडलेली आहे. काय नाही काय काय नाही काय चालू असतं, असं शांत तो बसतच नाही. ही एक गादी म्हणजे ही गादी दिली ना का ह्यातला कापूस आहे ना तो काढून काढून बाहेर काढायचा आणि पूर्ण घरभर करायचा असं त्याचं. हा बघा, हा कापूस पडला ना, असा भरपूर कापूस त्यांनी काल काढून ठेवला. आता मी गादी झाडली तेव्हा हा कापूस पडलेला आहे. अजून एक दाखवते तुम्हाला. हे बघा, हे माझं शूज दिसतं इकडनं कट केलं, म्हणजे त्याला असं काही करून नाही दिलं ना का जे वस्तू मिळेल हट्टपणाने ते सगळं असं ते चावत बसतो तो. हट्टी आहे जाम. हे इथे जरा बरं पडतं, पुढच्या साईडला ठेवलं ना की पटकन त्यांना हवे असेल ना गादी तर काढता येते ना, म्हणून मी इथे पुढच्या साईडला ठेवते. कारण अगोदर मी कपाटावर ठेवायचे आणि कपाटावर मग सारखं काढायला वगैरे मग त्रास होतो, त्याच्यामुळे मग इथे ठेवलेली आहे गादी. शॅम्पू घेऊन ते क्लीन करायला पाहिजे आणि ते पाऊस नसेल ना तेव्हा करायला पाहिजे. आणि सगळं खुल्ला करून ठेवायचं. कुणाला कुणाला चांगला आहे, कुणाला छान करेल. पहिला कुठं जायचं, केळीच्या इथे का इकडे वांग्याच्या इथं?
सरळ वांग्याची चला आता कामाला लागलं, नंतर
ती डबी घे, डबी घे ती. चला तुम्हाला ना लावलेली रोपं दाखवते कशी झालेत ती. मला ना अशा बऱ्याच जणांच्या कमेंट येतात की ताई तुम्ही रोपं लावलेत का, वेली लावल्यात का? तर दाखवते तुम्हाला. वाढल्या आहेत आता थोड्या थोड्या ना, पटकन दाखवते. तर सगळ्यात आधी ना इथे हे लावायचं आम्हाला. आपण बघा वांगी लावली ना, ती रोपं आता जगलेत ना, त्यांना आता बारीक बारीक पानं फुटतायत. त्याच्यामध्ये ना मुळ्याची हे बियाणं टाकते. ही बघा वांग्याची रोपं छोटी छोटी, ती पानं जी अगोदरची असतात ना सगळी गळून गेलेत ती, आणि नवीन पानं आता फुटतील त्याला.
नवीन पानं फुटायला लागले, फुटली
हम्म तर ह्याच्यामध्ये ना मुळा टाकतो इथे. खोल ती डबी, दाखव दाखव मुळ्याचं बी दाखव. हे बघा, बापरे भरपूर काढलंच, एवढं नाही लागणार. हे मुळ्याचं बियाणं आहे. आता हे वांग्याच्या मध्ये टाकतो एक एक. धर, एवढं नाही लागणार. मधलं जरा रान काढायला पाहिजे. हे बघ कसं वाढलंय. चला हे जरा काढूया. पानं सगळी अगोदरची गळून गेलेत ना. हे बघ इथे नवीन दिसतंय.
नवीन पानं यायला लागली, दिसतात ना सगळी.
हां छान होतील रोपं.
आता एक दोन तीन पानं आली ना की रोपं सगळं.
नाही पण सगळी रोपं जगलेत ना आपली, लावलेली सगळी रोपं जगलेली आहेत बघा वांग्याची.
हम्म.
आणि हे रान बघा इकडचं साफ केलेलं ते परत वाढलंय. काय करायचं? दोन दोन टाक बिया. इथे कसं खत वगैरे चांगलं आहे ना, मग त्याच्या जोडीला हे पण होऊन जाईल. अशा दोन दोन टाकलं.
ते फक्त असं टाकायचं आणि फक्त वरून बंद करायचं, ते होत झालं.
आधी टाकून चला अशा इकडे ना हे पूर्ण जरा इथे साफ पण करतो आणि इथे लावून घेतो.
काय नाही.
खुल्ली. चला तिकडचं सगळं करून झालं. आता आम्ही इथे आलोय केळीच्या इथे. इथे जरा बघतोय. ही केळ ना आपली, ही बघा वाकले, वारा वगैरे येतो ना, वेलची केळ आहे ती. आणि आता <coughs> त्याला असा आधार दिला, हा बांबू लावलाय. खुलते हा. आम्हाला वाटलेलं की नाही होणार, पण बघा झाले होते, खुलते ते. चला इथे जरा बघूया.
जरा पकड एका हातात कोयता.
दे ह्या वेलींनी त्रास दिलेला आहे. इतक्या वेलीच्या झपाट्याने वाढतात ना, काय कळत नाही काय करायचं त्या वेलींचं. मी जरा इकडनं जाते.
इथे आलं होतं.
हम्म इकडे त्याशी ना खत पाणी केलं होतं तर घेवडाच्या वेलीला वगैरे. केळफूल काढायला हवं आता. हे बघा हे केळफूल आहे ना ठेवलं आहे कुणालसाठी, येणार आहे ना तो, तर म्हटलं जाताना घेऊन जाईल म्हणून मग ना मी पण काय काढलं नाही आहे. तर तिकडे पण आहे एक दोन आहेत ते बघा, ते एक, हे एक, दोन, हे म्हणजे हे काढायला तयार झालेले आहेत. आणि तुम्हाला मी दाखवते कोंब कसे येत आहेत बघा बाहेर केळीचे. हे केळीचं पान काढायचं ना सुकलेलं,
कैची सुरी ना आणलीस ना,
कोयत्यांना निघणार.
नॉर्मल आणू.
हा बघते. हा हे बघ, हे बारीक बारीक कोंब येत चाललेले ते, ते पण छोटेसे आलेले आहेत. इथे ना जास्त अशी गर्दी होती त्याच्यामुळे ना कोंब पटापट फुटत नव्हते, पण आत्ता बघा आलेले आहेत इथे. त्या साईडला मस्त, इथे बघा किती छान अशी केळी आपली तयार झालेली आहेत. आणि अजून एक केळी पण पोचवलं आहे तुम्हाला, ती पण दाखवते. मागच्या वेळेस दाखवलं होतं. ही बघा, ही ही एक नवीन केळ आता समोरच पोचवलं आहे.
जवळजवळ सात आठ केळी आहे ना आपल्या पोसवलेल्या आहेत. चला, हा जो केळीचा कचरा आहे ना पडलेला तो तो सगळा उचलते, खत म्हणून ते कामाला येतं. हे बघा, इथं घेवड्याची वेळ आहे ना, हे इथे परवा दिवशी घेवड्याला वगैरे ही माती टाकली होती. आंबा घेवडा ह्यांना माती टाकून पण झाले. गेल्या वर्षी इथे माहिती आहे तुला किती रान वाढलेलं होतं, चिबूडची वेल बिल आलेली माहिती आहे ना, आपोआप रुजलेली, इथे रुजलेली ना. आणि केवढं गवत, ह्या वर्षी गवत कमी आहे इथे दिसतंय. हा, इकडचं पण बघा थोडंसं मोकळं केलेलं आहे. बस झालं, आता थकलो आम्ही, आम्ही चाललो घरात. आणि आपले चंगू मंगू पण आलेले आहेत. कुठे गेले, कुठे गेले दोघं जण?
तो बघ किती आहे. हा जास्त हा नाही पांढरा,
ए वाघ्या, हा बघा सकाळी गेलेले साडेपाच वाजता, आता मला वाटतं आठ आठ तरी वाजले असणार. ए इकडे वाघू, इकडे इकडे बेटा धर. आता हा पट्टा उद्याला करायचा. चला इकडे या, चला घरात चला, चल खायला देते, या या. गवत नको खाऊ, या. गवताने कसं पोट आहे ना साफ होतं त्यांचं. ते चहाची पात आहे ना ही, तिला गवत समजून खातात. तुम्हाला मी शेरू पण दाखवते आता. शेरू कुठे पुढचं दारात आहे? शेरवा बस झालं बाबा, भरपूर काम केलं आज आता आम्ही. कुठे आहे शेरू?
तो काय संडास बघ,
तो समोर बसलाय आणि माझं लक्ष नाही हो. दमलाय दमलाय आता. काय रे कुठे गेला शेरू? कधी बसणं? नशीब जास्त घाण होऊन नाही आलेत. भिजलेले दिसत आहेत पण घाण नाही झालेले आहेत. चला घरात चला, खायला पाहिजे ना, चल खायला देते, चला चला. ए वाघ्या चल. जंगली जंगली आहेत दोघं पण, जंगली. लोकांच्या कळी घेऊन येतात, कंप्लीट येतात त्यांच्या रोज रोज. चला ये घरात चला, आम्ही जातो खाऊ खायला, तुम्ही राहा दोघं जण. चला जरा हातपाय धुऊया आणि मग घरात जाऊया. नाश्ता बनवायचा आहे, पटापट काहीतरी आता बनवूया आणि खाऊया. कढीपत्ता आणला जरासा बघ,
त्याला वान पहिला तर तिथं घाण आहे तो,
पण दरवाजा आधी खोलू नको, मला मला हात तर धुवू दे.
तो घरात जायला लागला. त्यामुळे इथं पाणी काढलेलं.
ए इकडे या, हा बघ, हा बघ, धावतोय बघ, तो ऐकणार नाही तो. ए हा बघ, शेरू मागणं आला ना, छत्री आहे ना तुमच्याकडे, छत्री उघडा, छत्रीला घाबरतात दोघं जण. छत्री उघडायची, छत्री हे करून ना.
कसले बघ वाघ्याने पाडला नाही ना बघ शेरूला, काय ताकद लावला नाही बघ. ए जरा या कसले आडवा पाडला ना शेरूला. वाघ्या धर, वाघ्या इकडे, चला चला खाऊ खायला, चला या लवकर. तर मी आता मी आईस्क्रीम खाते, मी आता एकटीच या आईस्क्रीम देते ये. तर आज मेथीचे पराठे म्हणजेच मेथीचे थेपले बनवते मी. मेथी पाण्यामध्ये दहा एक दहा मिनटं भिजत घातली, नंतरला चिरून घेतलेली आहे. म्हणजे समजा दोन तीन दिवस आधी भाजी आणून ठेवली असेल आणि आपण पाण्यामध्ये जर का एक दहा ते पंधरा मिनटं भिजत घातली का भाजी एकदम टवटवीत होऊन जाते, म्हणजे ताजी अशी होऊन जाते. त्याच्यामुळे एक दहा पंधरा मिनटं भिजत घालायची, फ्रेश भाजी होत मिळते आपल्याला. मग तर सर्व चिरून ठेवलं, आलं लसूण आणि मिरची याची पेस्ट करून घेतली खलबत्त्यामध्ये. इथे घेतलेलं आहे गव्हाचं पीठ. आता त्यात काय काय टाकलं आहे तर तिखट मसाला, हळद भरपूर टाकायची, थोडीशी जास्त, म्हणजे जवळजवळ अर्धा चमचा हळद टाकलेली आहे. तीळ टाकले, जिरं टाकले, दोन चमचे तेल टाकलेलं आहे, चिरलेली मेथी टाकायची, नंतरला मीठ आणि सगळ्यात महत्त्वाचं काय तर एक चमचाभर आहे ना साखर घालायची. एक चमच्याभर साखर तुम्ही घातलात ती पराठ्यांची म्हणजे थेपल्यांची जी चव आहे ना एकदम चेंज होऊन जाते. खूप मस्त असे खुसखुशीत आणि टेस्टी होतात आपले पराठे मेथीचे. आणि पाणी घालायचं, व्यवस्थित असं मळून घ्यायचं. कोणाला जर का आवडत असेल तर थोडासा गरम मसाला आहे ना तो पण तुम्ही टाका, दही पण तुम्ही इथे टाकू शकता. तर दही आमच्याकडे आवडत नाही त्याच्यामुळे मी इथे नाही टाकलेलं आहे, होतं माझ्याकडे दही. आणि व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं, पाणी घालायचं आणि छान प्रकारे पीठ आहे ना इथे मळून घ्यायचं. पीठ मळून झालं का थोडंसं तेल टाकायचं, पुन्हा असं व्यवस्थित मळून घ्यायचं. म्हणजे जितकं आपण चांगलं असं मळू तितके आपले जे पराठे आहेत, थेपले आहेत ते छान तयार होतात. आणि पीठ मळून झाल्यानंतर एक दहा मिनटं ना झाकून ठेवायचं, म्हणजे पीठ चांगलं असं फुलून येतं. नंतर छोटे छोटे गोळे करायचे, म्हणजे मीडियम साईजचे गोळे करून पटापट लाटून घ्यायचे आणि शेकून घ्यायचे. शेकताना तुम्ही ते म्हणजे घीऐवजी तेलाचा वापर चांगला असतो, म्हणजे छान चवीला येतात. म्हणजे घी पण छानच लागतं, पण घीपेक्षा तेल आपण जर का लावलं तर अजून टेस्टी बनतात. आपण जर जेव्हा आलू पराठे वगैरे बनवतो त्यावेळेस घीचा वापर केला तर ते आलू पराठे छान लागतात, पण इथे मेथीचे थेपले असतील ना तर तेलाचा वापर केला तर ते छान चवीला येतात. तर पौष्टिक आणि हेल्दी म्हणजे आता इतकं मेहनतीचं काम बघा आपण करतो आपल्या बागेमध्ये, म्हणजे माझ्यापेक्षा जास्त कुणालचे बाबाच करतात, त्याच्यामुळे हा तो सकाळचा नाश्ता असतो ना तो त्यांना पौष्टिक कसा मिळेल या पद्धतीनेच माझं सगळं चाललेलं असतं. आणि इथे बघा आपला नाश्ता रेडी झालेला आहे. सॉस घेतलेला आहे, परत लोणचं किंवा चहा, चहासोबत तर एकदम सगळ्यात बेस्ट लागतात मेथीचे थेपले किंवा पराठे. मस्त तयार झालेले आहेत. कसे झालेत?
हम्म?
पराठे म्हटलं कसे झालेत मेथीचे?
कसे असतात तसे.
चांगले झालेत.
मग पण दोघं कसे खातात, दोन मिनिटात संपला बघ.
मग तू हे खायला पाहिजे कडू मेथीचं ना खायचं, कंबरेचा त्रास आहे ना त्याला, हे मेथीचे चांगली असते, समजलं काय? मेथीचे दाणे टाकू भिजत, मेथीचे दाणे
हा?
प्यायचं त्याचं पाणी, ते कमरेसाठी चांगलं असतं, हाडांसाठी चांगलं असतं ते.
किती जाणे.
मेथीचे लाडू मला ना एक एक एका ताईंची कमेंट होती की मेथीचे लाडू बनवून द्या. मेथीचे लाडू खातोस तू?
तूच खा त्याच्या आधी.
<laughs> हे आमच्याकडे कडू म्हटलं ना, कारल्याची भाजी हे पण खात नाही, कारलं नाही, ते मेथीचे लाडू नाही.
माझ्या
त्यांना मी किती दिवस मागे लागले, चार दिवस झाले की मेथीचं पाणी तुम्हाला देते प्यायला, सरळ नाही सांगतात.
मी कडू माणसापासून लांब राहतो.
<laughs> कडू आवडतच नाही काय खायला, असं आहे ते. पालेभाज्या आवडतात पण मेथी आवडीने खातात असं. चांगले झालेत ना? चला.
छान आहेत ना? काय?
<laughs> वाघ्या शेरूला पण दिला होता एक एक, त्यांच्यासाठी ना कमी तेलाचं बनवलं होतं, त्यांना असं आवडतं ना खायला, मग असं काय बनवलं ना का त्यांच्यासाठी असतं कमी तेलाचं वगैरे, जास्त देत नाही, थोडंसंच देते. ते बघा खाऊन झालेले आहेत. झालं खाऊन? आता त्यांचा नाश्ता त्यांना देते. आणि आता ही आहे संध्याकाळची वेळ. आज ना म्हणजे घरातलं जे काय बघा नेहमीचं रुटीन असतं ना, म्हणजे जे काय काम असतं ते करून झालं. एक्स्ट्राचं काम थोडंसं होतं, म्हणजे घरातलं पीठ जे आहे ते संपायला आलं होतं आणि गहू साफ करायचे म्हटलं का बराच वेळ जातो, म्हणजे जवळजवळ एक ते दीड तास जातो गहू साफ करायला. त्याच्यामुळे घरातलं सगळं आवरलं आणि संध्याकाळच्या वेळेस मी इथे करायला घेतलेलं आहे. अगोदर सगळ्यात आधी काय केलं तर पुढचं जे अंगण आहे ना ते झाडून घेतलं, कारण वाघ्या शेरू बघा तिथे खेळत असतात की नाही, त्याच्यामुळे म्हटलं ते झाडून घेऊया आणि मग गहू साफ करायला इथे सुरुवात केलेली आहे मी. बस इथे खाली, बस खाली. वाघ्या कुठे गेला? खाली बस. हा हा आहे नाटक नाही ती. आता बाहेरून फिरून आला जाऊन. शेरवा नाटक नाही बाई, आता खाया प्यायला पण दिलं. आणि गहू बघा साफ करून झालेत माझे, इतकेच केलेत परातभर. आता ठेवते कारण उशीर झाला खूप. कचरा बघा किती निघालाय याच्या गव्हामध्ये. आणि कुणालच्या बाबाने ही बघा फुलं काढून आणलेत, मस्त सुगंध आहे या फुलांचा. आता इथे साफ करून घ्यायचंय. हे दोघं जण बघा मस्ती करून करून झोपलेले आहेत आता. आणि हा बघा हा कोपऱ्यामध्ये ह्यांनी बाबा खूप हैराण केला गहू साफ करताना. सारखा मला बोलवता घेऊन बस घेऊन बस, ही मच्छर चावते, चला घरात आता. पाऊस चालू झालाय बारीक बारीक, जास्त नाही वाजलेत. हा पावसाने अंधार केलेला आहे. आता इथे पटापट झाडू काढते आणि लादी पुसून घ्यायचे. ह्या दोघांना घरात घेते आता पहिला.
तर चला मग ताईनो, झालं शेवटचं काम दिवसभराचं. आता संध्याकाळचं आपलं रुटीन चालू होणार आहे, जेवण वगैरे करायचं आहे. तर आजचा हा जो व्हिडिओ आहे तो आता मी इथेच थांबवते. कसा वाटला जरूर सांगा, आवडला असेल जरूर लाईक शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बाय बाय सर्वांना.